सुरू.
चला आता सुवर्णा खिस्ती मॅडम पण अ, देणार आहेत माहिती आपल्या ध्यान प्रकाराबद्दल.
हॅलो.
ऍक्च्युली सुवर्णा मॅडम खूप नवीन आहेत. कधी जोडलात तुम्ही सुवर्णा मॅडम?
हॅलो, येतोय माझा आवाज?
कधी जोडलात तुम्ही विहंगमला? सुवर्णा मॅडम, विहंगमला कधी जोडलात?
त्यांचा व्हिडिओ स्टक झालाय काय?
हम्म, नेटवर्क त्यांचं गेलं बहुतेक.
हा, आला आला.
सुवर्णा मॅडम.
आला ना? ये मला हे दिसतोय.
नाही, तुमचं नेटच नव्हतं. तर सुवर्णा मॅडम नवीनच आहेत. कधी जोडलात विहंगमला?
जून. जून पंचवीस.
जून. तर जून जोडल्यात, नवीन आहेत, पण प्रत्येक गोष्टीत पुढं असतात आणि भाग घेतात, कविता करतात आणि आपल्याला हे म, प्रशिक्षकाला सुद्धा लगेच त्या पुढं आल्या. सगळ्यात महत्वाचं सुवर्णा मॅडमचं मला एक विशेष सगळ्यांना सांगायचंय की मी खूप चिडते त्यांच्यावर. <laughs> काय चिडते म्हणा, काही बोलते म्हणा, पण त्यांनी कधीच राग मानून घेतला नाही आणि पॉझिटिव्हली घेतलं. हे मला सगळ्यात अ, त्यांचं आवडतं की काय होतं, कारण काही वेळेला नवीन अ, जे साधक असतात ते थोडं काही काही विचारतात न समजल्यामुळे म्हणा किंवा काय म्हणा, मग मी मॅडमना म्हणते, पण त्या वाईट कधी वाटून घेत नाही. तर त्याच्याबद्दल धन्यवाद सुवर्णा मॅडम, तुम्ही पॉझिटिव्हली घेताय आणि पॉझिटिव्हली पुढे जात आहात.
धन्यवाद. चांगलं सगळं सगळं काही आपल्या चांगल्यासाठीच सांग.
सुरू करा, तुम्ही सुरू करा.
धन्यवाद.
हा, करा सुरू.
धन्यवाद. नमस्कार. आत्मवंदन सर्वांना. मी सुवर्णा मदन खिस्ती. अ, आज आपण माझ्या आता नूतन मॅडम आणि श्रद्धा मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे ध्यान ह्या विषयावर मी पण बोलणार आहे. तर सुरुवात अशी करायची म्हणजे की आपल्याला हिंदू धर्मामध्ये अ, अष्टांग आयुर्वेद जे दिलंय हिंदू धर्माने सगळ्या जगाला, त्यामध्ये त्या अष्टांगांमध्ये जी आठ अंग आहेत, यम, नियम, व्यायाम, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, साधना आणि समाधी. त्यापैकी ध्यान आपण आज बघणार आहोत. ध्यान म्हणजे काय, तर आत्ता बरंच आपला विचार त्याच्यावर बोलणं झालं आहे, पण तरी सुद्धा ध्यान म्हणजे एक स्थिती आहे की ज्याच्यामध्ये आपण स्वतः शांत बसून फक्त आपल्या विचारांवर लक्ष न देता आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. येणारा श्वास, जाणारा श्वास, एक शांतपणे बसून त्याच्यामध्ये आपल्याला करायचं काय आहे, तर एक शांत जागा शोधायची की जिथे आपल्याला स्वतःला शांत वाटलं पाहिजे. आपल्याला कुठलाही डिस्टर्बन्स होता कामा नये. छान शांतपणे तिथे बसून साठ सहज अवस्थेत ताठ मान, ताठ पाठ, पाठ ताठ, मान सरळ करून सहज बसायचं आणि स्वतःला पूर्णपणे अंतर्मुख करायचं. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर लक्ष द्यायचं आणि आपलं ध्यान सुरू होतं. तर आपल्या ध्यानामध्ये आपल्याला विचार येणारच आहेत. विचार तर काही चुकत नाहीत कोणाला, मग ते कोणीही असू दे, लहान असू दे किंवा वयोवृद्ध असू दे, त्यांना विचार हे येणारच. त्यामुळे विचार येऊ द्यायचे पण ध्यान सोडायचं नाही. तर ध्यान करताना काय करायचं, तर आपल्याला श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. काय होतंय आपल्यामध्ये, काय बदल त्यांनी जाणवतात ते, हे ही गोष्ट खूप महत्वाची आहे. कारण जोपर्यंत आपण स्वतःला वेळ देत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये बदल होऊ शकत नाही. कारण शेवटी कितीही नाही म्हटलं तरी समोरचा कोणी करेल तो बाहेरनं वरनं करेल, पण जेव्हा आपल्याला आतून काही हिलिंग करायचं आहे किंवा आपल्याला आतून बदल करायचे आहेत, अंतर्मुख होणं गरजेचं आहे. आणि जेव्हा अंतर्मुख व्हायचंय तेव्हा ध्यान करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा आपली विचारशक्ती वाढते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि समतोल जे म्हणतो आपण विचारांचा, की चांगलं वाईट समजायला आपल्याला काहीतरी वाव मिळतो. नाहीतर आपण फक्त आपल्या विचारामध्ये, आपल्या व्यापामध्ये गुंगलेलो असतो, त्यातून आपल्याला बिलकुल वेळ मिळत नाही. तर आता ध्यानाचे फायदे म्हणाल तर ध्यानाचे फायदे बरेच आहेत, की ज्याच्यानी म्हणजे एक ढोबळमाने जरी बघायचं म्हटलं तरी सुद्धा बेसिक, की जेव्हा आपण शांत बसतो तेव्हा आपली श्वासाकडे लक्ष देताना आपण अंतर्मुख होतो. अंतर्मुख झाल्यामुळे आपल्या मनात काय चाललंय हे सुद्धा आपल्याला जाणवतं आणि हे जाणवलं की माणूस आपोआप शांत होतो. जेव्हा शांत होतो तेव्हा त्याची चिडचिड पण कमी होते. मग ही चिडचिड कमी होणं खूप महत्वाचं आहे, की ज्याच्यामुळे चिडचिड कमी झाली की आपले बीपी कंट्रोलमध्ये राहतं. प्रसंगी काही शुगर किंवा तत्सम काही मेटाबॉलिझमचे प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा आपले कमी होतात. त्या तसंच ध्यान काय करतं तर आपली व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी पण ती इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड बदलतं, की ज्याच्यामुळे आपण एक वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागतो, की एखादी गोष्ट घडली तर ती तशी घडली का घडली, किंवा एखादी गोष्ट नाही घडली तर ती तशी नाही घडली तर ती का नाही घडली. म्हणजेच काय, तर आपण त्याचा सर्वांगाने विचार करायला लागतो. सर्वांगाने विचार करणं हे खूप गरजेचं असतं, कारण बऱ्याच वेळेला आता आम्ही, मी करते काम, नोकरी करते कोर्टामध्ये, पण आता आम्ही कोर्टात सुद्धा जवळनं बघतो की एकच गोष्ट आहे, दोन दोन्ही बाजू त्यांची त्यांची गोष्ट मांडत असतात, परंतु आपल्याला एकाचा विचार करून जमणार नाही, फक्त एका बाजूचा, दोन्ही बाजूचा विचार केला पाहिजे की कोण नक्की काय आहे. मग ही गोष्ट केव्हा येऊ शकते, जेव्हा तुमची ध्यान टेक्निक किंवा तुम्ही जेव्हा अंतर्मुख होऊ शकता, तुमच्या विचारांवर तुमचा कंट्रोल असेल, तेव्हाच तुम्हाला ते दोन्ही बाजू समजू शकतात. आणि जेव्हा दोन्ही बाजू समजतात तेव्हा आपण प्रॉपर कन्क्लुजनला येतो की नक्की काय घडलंय. म्हणजेच काय, तर ध्यान सर्वांगीण विकास घडवतो माणसाचा, आणि या सर्वांगीण विकासासाठी ध्यान हे खूप गरजेचं आहे. तर ते ध्यानाचे बरेच प्रकार आहेत. त्या बऱ्याच प्रकारांपैकी दोन म्हणजे चलत ध्यान म्हणजे वॉकिंग meditation आणि व्हिज्युअलायझेशन टेक्निक याच्याबद्दल आज मी बोलणार आहे. तर वॉकिंग meditation म्हणजे काय, तर चालत किंवा आपण आपल्या ऍक्टिव्हिटीज करत करत ध्यान करायचं. चालत ध्यान करायचं म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही चालताय तेव्हा सुद्धा तुमचं लक्ष तुमच्या श्वासावर कंट्रोल असला पाहिजे. तुमचं लक्ष केंद्रित केलं पाहिजे तुमच्या जाणीवेवर लक्ष, तसंच तुमच्या पावलावर, प्रत्येक पाऊल तुम्ही कसं टाकत आहात, तुमचा श्वास कुठला चालू आहे, चंद्रनाडी आहे की सूर्यनाडी आहे. तेव्हा तुमचा हा कंट्रोल वाढेल की चालताना सुद्धा, म्हणजे इतकं कॅज्युअली की तुम्ही चालताना सुद्धा ध्यानमग्नच असलं पाहिजे. की जेव्हा तुम्ही ध्यानमग्न असाल तेव्हा तुम्हाला समजतं की बाबा मी काय करतोय नक्की, किंवा मी काय करतीये नक्की, की आज आता मी पाऊल टाकतीये तर पाऊल टाकताना सुद्धा हा विचार असणं हे खूप मोठी गोष्ट आहे, सोपी नाहीये. कारण माणूस आपण रादर की आपण हे काम करत असताना तितकं इन्व्हॉल्व्ह होत नाही मनामध्ये, तर आपल्या विचारांमध्ये. पण आपण आपली कामं कामं चालू असतात, एकीकडे कामं चालू असतात, एकीकडे डोक्यात विचारही चालू असतात. पण हे कधी होऊ शकतं की डोक्यात काळातले विचार कधी कमी होतील, आपण जेव्हा ध्यान करू, वॉकिंग meditation करू, की म्हणजे काय करू की चालताना आपल्या प्रत्येक श्वासावर लक्ष देऊ की अं, श्वास आणि पाऊल ह्याचं गणित जेव्हा आपल्याला जमेल, बसवता येईल, तेव्हा आपल्याला वॉकिंग meditation नक्कीच जमणार आहे. वॉकिंग meditation ने काय काय होतं, तर आपलं शरीर आणि मन हे एकत्र येतं. आणि जेव्हा शरीर आणि मन एकत्र येतं तेव्हा होणारी ही गोष्ट, प्रत्येक गोष्ट छोट्यातली छोटी असू दे किंवा मोठ्यातली मोठी असू दे, ती चांगलीच होणार. आणि जी आपण विचार कदाचित आपल्या विचारापेक्षा जास्त चांगली असू शकते, कारण आपल्या शरीर आणि मन दोन्ही एकत्र आलेले. जेव्हा फक्त एकच बाजू असेल, शरीरमय आहे किंवा मन आहे, तर कुठेतरी काहीतरी कमी पडू शकतं. पण जेव्हा दोन्ही एकत्र येतात तेव्हा नो डाऊट जे होणार आहे ते काम चांगलंच होणार. मग ह्याचा आपल्याला केव्हाही फायदा होणार, कारण जेव्हा तुम्ही चालताना लक्ष ठेवताय म्हटल्यावर तुम्हाला धाप लागण्याचा प्रश्न येत नाही, बीपी शूट होण्याचा प्रश्न येत नाही, तसेच दम लागण्याचाही प्रश्न येत नाही. म्हटल्यावर हे किती महत्वाचं आहे. त्यामुळे चलत चलत ध्यान सुद्धा गरजेचं आहे, जे आपण सहज करू शकतो, चालता चालता, कामं करता करता, आणि केलंच पाहिजे. जितकं चांग जितकं केलं जाईल तितकं चांगलं. त्यामुळे अवश्य करणं गरजेचं आहे ते अगदी. दुसरा प्रकार म्हणजे की व्हिज्युअलायझेशन टेक्निक. व्हिज्युअलायझेशन टेक्निक म्हणजे काय, तर व्हिज्युअलाइज व्हिज्युअलाइज करणे म्हणजे की आपण एखादा विचार करायचा. ह्याच्यामध्ये काय कव्हर कर केलं होतं आपल्या व्हिज्युअलायझेशन टेक्निकमध्ये, की बाबा आपल्याला एखादी गोष्ट जर हवी आहे तर आपण त्या गोष्टीची कल्पना करायची.
म्हणजे कल्पना dhyan सुद्धा काही लोकं ह्याला म्हणतात, की तुम्हाला कल्पना करता आली पाहिजे, की अ, तुम्हाला काय हवंय? आता समजा फॉर एक्झाम्पल मला एखादा बंगला हवाय. तर मी बंगला कसा विचार करेन, की बाबा कशी जागा पाहिजे? मोकळी जागा हवी आहे, तर त्या मोकळ्या जागेवर मी जेव्हा घर बांधेन, तर ते घर कसं असेल? त्याचा एंट्रन्स कुठून असेल? त्याचा हॉल कसा असेल? हॉलची रंगसंगती कशी असेल? हॉल बेडरूमची लोकेशन कसं कसं असेल? किचनचं लोकेशन कसं असेल? आणि मग त्याला आणखीन काही काय काय असेल? देवघर असेल, स्टोअर असेल, अशा काही काही गोष्टी ज्या हव्या आहेत त्या तुम्ही विचार करायचा. त्या विचार जेव्हा करतो आपण त्याच्या मनामध्ये की मला काय काय हवं आहे आणि मग त्याच्यामध्ये मला काय ऍड करता येऊ शकतं, की बाबा समजा आता मला मी इमॅजिन, आता तसंही व्हिज्युअलाइज म्हणजे आपल्याला इमॅजिनच करायचंय, तर मग मी इमॅजिन करायचंय की काय करतेय मी, तर त्या घरामध्ये समजा मी हॉलमध्ये बसली आहे, तर मी काय काम करणार आहे, की मी टीव्ही बघत आहे, मी नातेवाईकांबरोबर गप्पा मारत आहे, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, आमची पार्टी चालू आहे, किंवा मी किचनमध्ये स्वयंपाक करत आहे, काय काय करत आहे, की बाबा पंचपक्वान्न करते आहे, त्याचा घमघमाट सुटलेला आहे. म्हणजेच काय, तर ह्या टेक्निकसाठी आपल्याला अ, आपल्याला आपली अ, पूर्ण अवयव कामी लावता येतात. म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय. पाच ज्ञानेंद्रिय महत्वाची. ज्ञानेंद्रिय म्हणजे आपले सेन्सरी ऑर्गन, म्हणजे फॉर एक्झाम्पल डोळे. डोळे काय करतात, तर डोळे चित्र बघतात किंवा जे दिसतंय ते बघतात. कान काय करणार, तर कान आपण जे बोलतोय ते ऐकणार. नाकाने आपण श्वास घेणार, श्वास घेणार. चव, जीभ आपल्याला चव सांगणार की तुम्ही जर मी किचनमध्ये जर काम करत आहे, मी स्वयंपाक करत आहे समजा, तर मी पदार्थ केला एखादा, तर तो पदार्थ कसा असेल, मग त्याचा वास सुटेल, छान घमघमाट सुटलाय. मग आपण व्हिज्युअलाइज काय करायचं, तर बाबा माझी एक छान जागा आहे, तिथे मी असं असं घर बांधलं आहे की माझं छान चार पाच खोल्यांचा बंगला झालेला आहे. त्या खोल्यांमध्ये पहिला एंट्रन्स आहे, मग डावीकडे काय आहे, उजवीकडे काय आहे. तसंच मी किचनमध्ये जर स्वयंपाक करत आहे तर मी कुठला पदार्थ केला आहे. समजा मी पुरणपोळी केली आहे. आता सध्या आपल्याला कालच आपला दसरा झाला समजा, दसऱ्याला आपण काय करतो, गोड पुरण करतो, महानैवेद्य असतो. तर तो महानैवेद्य म्हणजेच काय, तर एक मोठा गोड पदार्थ मी करते, पुरणपोळी करते. तर पुरणपोळीचा छान घमघमाट सुटलेला आहे. घमघमाट सुटला म्हणजे आपलं <clears throat> sorry आपला सेन्सरी ऑर्गन पैकी एक म्हणजे नाक. आपल्याला श्वासामधनं कळलं की त्याचा वास छान सुटलेला आहे. मग हा अनुभव घ्यायचा आपण. मग हे जेव्हा आपण व्हिज्युअलाइज करतो, ते व्हिज्युअलाइज करताना आपण समजून घ्यायचं की आपण आता काय काय केलं आहे, काय डोळ्यांनी बघतोय की मी किचनमध्ये स्वयंपाक करतेय, मग मी ऐकतेय की हा शिट्ट्या झाल्या आहेत, कुकर झालं आहे, डाळ शिजली आहे, मग मी आता ते करतेय. मग आता मी जेव्हा पुरण करतेय तर मग त्याचा वास सुटलाय घरभर, छान सुगंध येतोय त्याचा. त्या सुगंधामुळे मला कळतंय की हा हे छान शिजलंय बरं का, छान झालंय. म्हणजेच काय, तर आपली सगळी सेन्सरी ऑर्गन आपण कामाला लावतो. त्याच वेळी जेव्हा आपण ध्यानाला बसतो तेव्हा आपण काय करतो, आपली पाठ ताठ असते, मान सरळ असते, हाताची मुद्रा केलेली असते, काय जी असेल आपण करू ती, ती मुद्रा केलेली असते. तसेच पाय फोल्ड केलेले असतात. पाय फोल्ड का करायचे, तर ती एक पद्धत आहे ती, की ज्याच्यामुळे आपली जी एनर्जी आहे ती एनर्जी वाया जाऊ नये किंवा ती बाहेर जाऊ नये, ती आपल्या इनबिल्टच राहावी ती. मग त्यासाठी म्हणजेच काय, आपण काय केलं तर पाचही सेन्स, एक ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय, म्हणजे आपण दहा अवयव वापरले. पण सगळ्यात महत्वाचा अवयव म्हणजे मन, की ज्याच्यामुळे आपण ध्यानात जास्त इन्व्हॉल्व्ह होणार आहे किंवा प्रत्येक गोष्टीची कल्पना ही आपल्या मनात न करणार आहे. हे अकरावं महत्वाचं ऑर्गन पण त्या ठिकाणी कामाला लागलं, की जेणेकरून आपण काय करणार, तर ती कल्पना करणार, काय काय करणार आहे आपण, कसं करणार आहे. मग ह्याला आणखीन कोणी पुष्टी दिलेली आहे, तर डॉक्टर ख्रिस मोसुनिक यांनी सुद्धा ह्याला रिवाईज केले. त्यांनी पुष्टी दिली की हे योग्य आहे, हे खूप गरजेचं आहे. कसं, तर तुम्हाला जे हवंय ते तुम्ही इमॅजिन करणार आहात. तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमच्या इमॅजिनेशनला कल्पना शक्तीचा खूप वापर करता येणार आहे. तुम्हाला काय काय हवं ते तुम्ही इमॅजिन करू शकता, काय हवं आहे ते यांनी मिळवू शकता. मग हे जर होणार आहे तर माणसाला मानसिक आनंद मिळणार आहे. जेव्हा आपल्याला मनातल्या गोष्टी मिळणार तेव्हा ऑब्व्हियस आपल्याला मानसिक आनंद मिळणार, आणि जेव्हा मानसिक शांतता मिळणार, बेसिक ध्यानाने आपल्याला मानसिक शांतता मिळणार, विचारांची शांतता मिळणार. आणि जेव्हा आपण व्हिज्युअलाइज करणार तेव्हा आपल्याला जे हवं ते मिळणार. म्हणजे तुम्ही जे काही व्हिज्युअलाइज करणार हे प्रेझेंट मध्ये आहे अशा हिशोबाने ते करायचं आहे. म्हटल्यावर मला घर झालं आहे, मी त्या घरामध्ये वावरत आहे, मी किचनमध्ये स्वयंपाक करत आहे, हे जेव्हा व्हिज्युअलाइज करणार म्हणजेच काय की तुम्ही प्रेझेंट टेन्स मध्ये राहणार आहात. ते इमॅजिन करत करत म्हणजे तुमचा मानसिक पण विकास झाला आहे, शारीरिक पण झाला आहे, आणि जे हवंय ते मिळाल्यामुळे आणखी शांत मन होऊन जातंय. म्हणजेच काय, आणि ह्याच्यामध्ये महत्वाचं काय की बाबा तुम्ही जी तुमची मनातली सुप्त इच्छा आहे तिला पुष्टी देत आहात, तिला काय म्हणतो तिची ताकद वाढवत आहात, हृदयाची ताकद वाढवत आहात, की जेणेकरून मी जे काही करत आहे ते खूप छान करत आहे, जे करत आहे ते बरोबर करत आहे, चुकीचं नाहीये. आणि हे जेव्हा करणार तेव्हा पॉझिटिव्हली राहायचं, कुठल्याच निगेटिव्ह विचाराने जायचं नाही की माझं होय होणार आहे का, नाही, हे होणार झालंय याच विचाराने जायचं आहे. म्हणजेच आपण ते कल्पनाशक्ती जी वापरायची ती पूर्ण प्रेझेंट टेन्स मध्ये वापरायची. मग आता ही प्रेझेंट टेन्स मध्ये वापरताना आपल्याला ह्याच्यामध्ये काही तंत्र दिली आहेत, म्हणजेच काय की ते कसं वापरायचं, की समजा बा तुम्हाला तर कसं करणार व्हिज्युअलायझेशन, मग तसं तुम्ही काय करणार, पहिल्यांदा एक आरामदायी जागा शोधणार. मग ती कुठं बसायचं, मग ती जागा कशी हवी ध्यान करण्यासाठी बसण्यासाठी, की ती जागा अशी हवी की जिथे तुम्हाला स्वतःला मानसिक शांत वाटलं पाहिजे की बाबा इथे मला कोणी उठवणार नाहीये माझी, मग ती कुठली पण असेल, एखाद्या जंगलामधली जागा असेल, सॉरी, किंवा एखाद्या बागेतली जागा असेल किंवा एका घरात घरातली पण एखादा अ, अशी एक स्पेस असेल, मंगलम स्पेस ज्याला म्हणतो आपण, ती असेल की ज्याच्यामध्ये मी शांत बसून विचार करणार आहे, मला जे हवंय ते विचार करणार आहे, माझ्या कल्पनाशक्तीला पूर्ण वाव देऊ शकणार आहे आणि त्या ठिकाणी मला सुरक्षित वाटतंय. सुरक्षित वाटणंही खूप महत्वाचं आहे. जोपर्यंत आपल्याला सुरक्षित वाटत नाही तोपर्यंत मनाची चलबिचल राहत, मनात एक चलबिचल राहते की बाबा मला ते चुकून उठवेल का, हलवेल का, तू हाल म्हणून असं होणार आहे का, तर नाही. तर त्यासाठी आपल्याला काय पाहिजे की <coughs> आपली जिथे बसणार आहे ती जागा सुरक्षित पाहिजे. ही झाली आपली बैठक, बैठक पाहिजे त्या ठिकाणी. तर ती जी बैठक आहे ती आरामदायी असावी. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कलर, कलर म्हणजे काय, तर बऱ्याचदा <coughs> सॉरी, बऱ्याचदा असं होतं की अ, आपण कुठल्या कुठल्या अ, विचारांनी प्रेरित होतो. मग तो कुठल्या विचारांनी प्रेरित होऊ, त्या विचाराचे रंग आपल्याला जाणवतात. जसं की रंगाची ताकद असते, निळा रंग शांततेला किंवा असं जे काही एक नारिंगी रंग म्हणजे तुमची अ, ऍक्टिव्हिटी कशी सुरू आहे, काय पांढरा रंग दिसतो. बऱ्याचदा आपल्याला रंगसंगती दिसते. तर एखाद्या आता व्हिज्युअलाइज केलं, <clears throat> घर आहे माझं, त्या घरामध्ये भिंतींना रंग कुठला दिलेला असणार आहे, त्याच्याशी माझा कनेक्शन कसा असणार आहे, तो मला शांत वाटतोय का, स्टेबल वाटतोय का, ह्या सुद्धा गोष्टी गोष्टी खूप गरजेच्या आहेत. की बाबा एखादा भडक रंग दिला आणि भडक रंगाने मला जर समजा डिस्टर्बन्स वाटत असेल, मेंटल पीस नाही वाटत आहे, तर तो बदलला पाहिजे रंग. म्हणजेच काय की त्या ठिकाणी तुम्हाला कुठला रंग, निळा रंग द्यायचा आहे, नारिंगी द्यायचा दिसतोय किंवा पांढरा दिसतोय. ध्यानामध्ये ध्यानामध्ये सुद्धा जेव्हा रंग दिसतात त्याचा सुद्धा काही संबंध असतो की जेणेकरून तुम्ही कुठल्या निराशेतनं जाताय का, कुठल्या शांततेतनं जाताय का, किंवा तुम्हाला काय हवंय ते कल- मिळतंय का, या सगळ्या गोष्टींचं कनेक्शन रंगाशी असतं. तसंच आपल्याला आणखीन एक तंत्र पुढचं सांगितलं की प्रेमळ दया ध्यान. प्रेमळ दया ध्यान म्हणजे काय की कुणाला समजा एखाद्या आपल्याला वाटतंय की व्हिज्युअलाइज करताना आपल्याला असं करायचं आहे की आपलं कोणी माहितीतली व्यक्ती म्हणा, फ्रेंड्स पैकी म्हणा किंवा रिलेटिव्ह पैकी म्हणा, एखाद्याला जर बरं नाहीये तर आपण काय करणार की त्या रंगाचं दृश्यमानीकरण करणार. दृश्यमानीकरण करणार म्हणजे काय करणार, तर तो रंग व्हिज्युअलाइज करणार की बाबा मला काय कसं दिसतंय, की अ, ती व्यक्ती कशी आहे, बरी आहे, तिचं तब्येत कशी आहे, मग तिला माझ्याकडनं काय द्यायचंय, तर माझ्याकडनं तिला प्रेम प्रकाश द्यायचा आहे. हे पहिल्यांदा मी विचार काय करणार की पहिल्यांदा मला वाटणार काय की त्या व्यक्तीला बरं वाटावं. जी कोण व्यक्ती असेल तिला काही दुखत असेल किंवा काही त्रास होत असेल तर त्या त्रासातनं तिने बाहेर यावं. तर त्यासाठी काय करणार आपण, तर आपण ध्यान करताना त्या ध्यानामध्ये त्या व्यक्तीबद्दल विचार करणार, आपली पूर्ण व्हायब्रेशन त्या व्यक्तीवर सोडणार की जेणेकरून त्या व्यक्तीला बरं वाटलं पाहिजे. आणि मग जेव्हा असं ही अ, गोष्ट करण्यासाठी आपल्याला शांतता मिळते, शांतता मिळाली की आपोआप आपले व्हायब्रेशन त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात. हे कसे पोहोचतात, तर आपण व्हिज्युअलाइज करतो. म्हणजेच काय करतो, तर आपलं त्यावेळेला ब्रह्मांडीय ऊर्जेशी कनेक्ट झालेलो असतो.
पण ही जी ब्रह्मांडीय ऊर्जा असते ती ब्रह्मांडीय ऊर्जा त्या व्यक्तीपर्यंत आपली ऊर्जा पोहोचवते की जेणेकरून त्या व्यक्तीला त्याचा परिणाम होऊन त्या व्यक्तीत हळूहळू हळूहळू बदल होतो आणि त्या व्यक्तीला बरं वाटायला लागतं. म्हणजेच काय, तर हे जे प्रेमळ दया ध्यान आहे हा सुद्धा एक त्यातला प्रकार आहे की जेणेकरून आपण दुसऱ्याचं म्हणजे ज्याच्यामध्ये आपण जसं म्हणतो की सोशल कोशंट आपण म्हणतो की एखाद्याला माझ्यामुळे जर बरं वाटणार असेल तर काय हरकत आहे, त्याच्यासाठी मला दुसरं वेगळं काहीच करावं लागणार नाहीये. तर मग मी थोड्याशा माझ्या मेहनतीने जर एखाद्याला जास्ती मोठा फरक पडत असेल तर मी करायला काहीच हरकत नाही. मग ही जी जेव्हा तुमच्याकडे ही भावना येते, दया करुणा जेव्हा तुम्हाला वाटते, म्हणजेच काय, तर हे हा एक टेक्निक आहे त्यातला, त्या तंत्रांपैकी एक टेक्निक आहे की जेव्हा तुम्ही असं व्हिज्युअलाइज करून त्या व्यक्तीबद्दल विचार कराल तेव्हा तिथे तुमची करुणा जागी होऊन तुमचे व्हायब्रेशन त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत असतात. म्हणजेच हे करुणा ध्यान ही करुणा दया ध्यान हे जे एक त्यातलं टेक्निक आहे ते सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी सांगितलं आहे की दृश्य आपण काय बघतो, तुमचं ध्येय काय असावं, कसं असावं. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे तर ती कॉन्क्रीट आयडिया असावी तुमची. असं नाही की हे काही ठरवलंय की मला नुसतंच पाहिजे, नुसतं पाहिजे नाही. तुमची जे काही ध्येय असेल ते प्रॉपर असलं पाहिजे की तुम्हाला काय हवंय. आता जसं मी म्हटलं की मला बंगला हवाय, तर बंगला हवा तर तो कसा हवा, मग नुसतंच जागा घेतलीये, नुसतीच जागा आहे किंवा नुसतंच घर बांधायचंय, चार खोल्यांचं बांधायचंय असं नाही. तर ते घर कसं आहे, त्याचा एंट्रन्स कुठून आहे, तो पूर्व असेल का पश्चिमी, पूर्वाभिमुख आहे का पश्चिमाभिमुख आहे, दक्षिणोत्तर आहे, कसं आहे, हा सगळा विचार करणं म्हणजेच काय की जे ध्या जे हवं आहे ते तुम्ही प्रॉपर कॉन्क्रीट आयडिया करणं, म्हणजेच त्याचं पुष्टीकरणासह की तुम्ही तुमची एक कॉन्क्रीट आयडिया पाहिजे की जेणेकरून असं व्हेग नाही किंवा नुसतं करायचं म्हणून केलंय असं नाही. कॉन्क्रीट आयडिया जेव्हा असते तेव्हा माणूस त्या अँगलनी पूर्ण विचार करतो की त्याचं कसं, त्यातल्या पुढच्या सगळ्या बाबी कशा असतील, खोली कुठं असेल, खोलीमध्ये काय काय असेल, लाईट कसा असेल, कलर कसा असेल, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होतात. आणि मग जेव्हा तुमचं ध्येय जितकं जिवंत असतं तितकंच ते व्हिज्युअलायझेशन टेक्निकचा त्या फायदा पण होतो की म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्याचा चित्रपट पूर्ण या ठिकाणी तयार करू शकता की तुम्हाला कसं हवंय, काय काय हवंय, काय काय गाठायची आहेत. म्हणजे आपण आयुष्यात म्हणतो की मला एक ठराविक टार्गेट करायचंय, मला एक समजा मला आता परीक्षा द्यायची एखादी, तर मला परीक्षा द्यायची तर ती त्या परीक्षेसाठी मला काय काय करायला हवंय, मला प्रॉपर अभ्यास करायला हवाय. तर प्रॉपर अभ्यास करायचा म्हणजे काय करायचं, तर फक्त घोकंपट्टी नाही करायची, तो विषय जो आहे तो विषय समजून घ्यायचा आहे. म्हणजेच काय की माझी आयडिया कॉन्क्रीट आहे की मला ते थ्रू करायचंय, पास आउट करायचंय. पास आउट करायचं केव्हा करू शकेल माणूस, जेव्हा त्याची कॉन्क्रीट आयडिया असेल की मला अभ्यास झालेला आहे, माझं काय सांगायचं आहे ते फिक्स ठरलेलं आहे, मला जेव्हा उत्तरं लिहायची आहेत ती फिक्स ठरलेली आहेत. हे जेव्हा पूर्ण फिक्स असेल, ठरलेलं असेल, ध्येय निश्चित असेल तेव्हाच ते घडू शकतं. ध्येय जर निश्चित नसेल तर त्याला एक वे आउट मिळणार नाही. तो असं फिरत राहील, कुठं इकडं इकडं कुठं जायचंय नक्की, जायचं तर आहे परंतु कुठं कसं, हे जेव्हा आपण त्याला कॉन्क्रीट आयडिया देऊ तेव्हाच ते जाऊ शकतो. म्हणजेच काय की जे तुम्ही ध्येय निश्चित केलं आहे ते सुद्धा तुमचं फिक्स असलं पाहिजे. म्हणजे तो एक जी आयडिया आयुष्यात जे हवंय ते तुम्हाला ठरवता येणार आहे. जेव्हा ते ठरतं तेव्हा तुम्ही ते हवंय ते अचीव्ह करू शकणार. त्याच्यानंतर आपल्याला जे हवंय त्याची प्रतिज्ञा, म्हणजेच काय की त्याच्या प्रेयर, त्याची साठी लागणारी मेहनत ही सगळी तुमची प्रामाणिक असायला हवी. कुठेही काही छक्के पंजे करून मिळवलेल्या ध्यान गोष्टीला काही उपयोग नसतो, ती तात्पुरती मिळते, पण जेव्हा खरंच त्या गोष्टीचा अँगलनी गरज पडते आयुष्यात तेव्हा त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही प्रयत्न करणार तो प्रयत्न हा पॉझिटिव्ह आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तो प्रामाणिक असावा. जोपर्यंत त्याच्यात प्रामाणिकपणा येत नाही तोपर्यंत त्याला काहीच अर्थ येत नाही. जरी ते मिळालं तरी त्याला अर्थ राहत नाही. तसंच दृश्यमान करण्यासाठी जे काही डिटेलिंग लागतं ते डिटेलिंग तपशीलवार तुम्ही त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये बघितल्या बघायला हव्यात. तुमचं दृश्य जे तुम्ही बघणार आहात ध्यानामध्ये व्हिज्युअलाइज करणार ते तुमचं क्लिअर आयडिया असली पाहिजे. जेव्हा तुमची आयडिया क्लिअर असते तेव्हा ते तुम्हाला अचीव्ह करणं सोपं पडणार आहे. म्हणजेच काय की ते ती जी मार्गदर्शन जे तुम्ही तुमच्या विचारांना देणार आहात, प्रतिमा जी देणार आहात, मार्गदर्शित प्रतिमा म्हणतात तसं त्या त्यासाठी जसं जायचं आहे तो मार्ग त्याला कळेल की मनाला कळेल किंवा ब्रह्मांडीय ऊर्जेला कळेल की ह्यांना काय हवंय नक्की. म्हणजे ते आपला मार्ग त्या अँगलनी सुकर करणार की बाबा ह्याला असं असं हवंय, यांना ह्या ह्या गरजेच्या गोष्टी आहेत, ते बरोबर आपल्याला मदत करतात. ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्याला मदत करते कारण आपण त्याच्याशी कनेक्ट झालेलो. म्हणजेच काय की आपली आणि ब्रह्मांडीय ऊर्जेची जी कनेक्टिव्हिटी झालेली असते त्याच्यामुळे आपल्याला जे हवं आहे ते मिळण्यासाठी ज्या काही गोष्टींची गरज पडते ती प्रत्येक मदत आपल्याला युनिव्हर्स करतो. आणि मग या युनिव्हर्सला काहीच अवघड नाहीये. त्यामुळे आपण कधी कधी असं होतं की आपण मागतो की आपली झोळी कमी असते, की देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी, असं जर केलं तर मग आपल्याला जे आपण छोटं मागितलं तेच मिळणार आहे. जर आपण मोठं मागितलं तर ते युनिव्हर्स मोठं सुद्धा देणार आहे. त्यामुळे आपण मागायचं काय युनिव्हर्सकडे, कितीपर्यंत आपली कल्पना शक्तीला वाव द्यायचा हे आपण आपण ठरवेल ठरवणं आपल्या गरजेचं असतं, आपल्या हातात असतं. हा प्रयत्न हा आपण करणं जितकं गरजेचं आहे ते जोपर्यंत तो प्रामाणिकपणे होत नाही तोपर्यंत त्याला वाव मिळत नाही. आणि वाव तेव्हाच मिळेल जेव्हा आपण ध्यान करू, ध्यानामध्ये आपली ऊर्जा ऍक्टिव्हेट करू, आपली शक्ती ऍक्टिव्हेट, सगळी शक्ती एकवटून जेव्हा आपण ब्रह्मांडीय ऊर्जेशी कनेक्ट करू, ती ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्यामध्ये येईल, समाविष्ट होईल, ती आपल्याला पूर्ण मदत करेल आणि मग आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू.
आणि अशा ठिकाणी मग जेव्हा आपण जर कमी पडलो तर मग नाही, मग ते नाही तितकं, त्याला वेळ लागतो मग व्हायला. जितकं आपल्याला फास्ट हवंय तितकं आपली कॉन्सन्ट्रेशन पण जास्त हवं. जेवढं आपल्याकडनं जास्त आपण देऊ शकतो तेवढी ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्याला रिटर्न देणार आहे. रिवा आणि मग त्यासाठी आपली आपण जेव्हा एखादा संकल्प करतो की मला हे हवंय, मला ते हवंय, तर त्या तो जो संकल्प आहे त्याचा पाठपुरावा आपण निश्चितपणे केला पाहिजे. की कसं की मग जेव्हा जेव्हा मी ध्यान करणार तेव्हा तेव्हा ध्यानामध्ये मी तो रिवाईज करणार, मग तो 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 व्हिज्युअलाइज करणार, काय हवंय कसं हवंय ते सगळं व्हिज्युअलाइज करणार की जेणेकरून मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचता येऊ शकणार आहे. जोपर्यंत मी त्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ध्यान करत राहणे, ध्यान करत राहणे, माझ्या संकल्प रिवाईज करणे हे तर माझ्या हातात आहे. म्हणून हे कधी होऊ शकतं जेव्हा आपल्याला रोजची सवय असेल. मग हे कधी, हे आपल्याला सवय रोजची लागण्यासाठी आणि ही ताकद जास्त मिळण्यासाठी योग्य वेळ कुठली तर ब्रह्मांडीय ब्राह्ममुहूर्त. म्हणजेच काय की पहाटेची वेळ जास्त चांगली. ते पहाटेच्या वेळेला ज्या सगळ्या शक्ती जागृत असतात, ब्रह्मांडीय ऊर्जा जी असते ती आपल्याला पूर्णपणे त्याचा फायदा मिळू शकतो. ही जी सकाळी जी साडेतीन नंतरची साडेचार नंतरची जी वेळ आहे ती खूप ताकदवान असते. यावेळेला जर आपण ध्यान केलं तर कुठलीही गोष्ट आपल्याला अवघड नाहीये, ती सहज मिळते. तर जसं गौतम गौतम बुद्धांनी सुद्धा ध्यानाला खूप महत्व दिलेलं आहे की तुम्हाला जे हवं आहे, आज त्यांना जे ज्ञान प्राप्ती झाली त्या ज्ञान प्राप्तीसाठी सुद्धा त्यांनी ध्यानाला प्रेफरन्स दिला. इतकं महत्वाचं हे ध्यान आहे की जे खरंच गरजेचं आहे, प्रत्येकाने केलं पाहिजे. काय करायचं तर आपल्याला आता ह्याच्यामध्ये काय काय आपण बघितलं की कसं आहे ध्यान, काय आहे की एक अष्टांगातलं एक अंग आहे, हा जो एक प्रकार आहे तर काय आहे, किती छान प्रकार ध्यान, साधं आहे, किती छान आहे, छान प्रकार आहे, किती छान प्रकार ध्यान. कसं बसायचंय, पाठ ताठ सरळ मान, बसायला सहज आसन, अंतर्मुख करूया मन, येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर निय श्वासाचे निरीक्षण करू. आणि काय होतंय मग ध्यानाची प्रक्रिया झाली सुरू. मग आता त्याच्यात काय काय मिळणार आहे आपल्याला, फायदा काय काय होणार आहे, तर ध्यानाने आपल्याला हवं ते मिळू, दुखरे अवयव सुद्धा बरे करू. म्हणजे आपण जसं आता बघितलं की मी व्हिज्युअलाइज करतेय, माझा कोणी आजारी असेल तर मी त्याला कशी माझी हिलिंग देतेय, कसे माझे व्हायब्रेशन मी त्यांना मदत करते की जेणेकरून त्या त्या प्रॉब्लेम मधनं बाहेर पडेल. म्हणजेच काय, तर दुखरे अवयव बरे करू, स्वतःला शिथिल करून हलके होऊ, ब्रह्मांडात फिरून येऊ. छान फिरून यायचं. आता समजा एखादं बरं नाहीये, काही नाहीये, पण मला फिरून यायचंय, ब्रह्मांडात फिरून येऊ ना मस्तपैकी. कसं करणार, तर छान ध्यान करणार, ध्यानाला बसणार, मन एकाग्र करणार, श्वासावर लक्ष करणार, एका केंद्रित करणार आणि मस्त ब्रह्मांडात फिरून येणार. काय मस्त एनर्जी, आपण फ्रेश होऊन जातो ना, नुसत्या विचाराने सुद्धा फ्रेश वाटतं आपल्याला. तसंच आणखीन काय काय मिळू शकतं, तर स्वतःच्या जन्माचं प्रयोजन आपल्याला कळतं ध्यानामधनं, की माझं काय उद्दिष्ट आहे, का मी या पृथ्वी तलावर आले, माझ्या जन्माला येण्यामागे काय प्रयोजन आहे, तर ते समजायचं. स्वतःच्या जन्माचं प्रयोजन समजू, काय कार्य करायचं आहे, ते शोधून काढू. आणखीन काय करायचं का ध्यानामध्ये आपल्याला, तर शून्याची अनुभूती घेऊ. शून्य म्हणजे काय, तर शून्य की काही नाहीये मी, अ, ना मी सुवर्ण आहे, ना मी अमुक कोणी आणखीन व्यक्ती आहे, की अ, काय आहे काय नाही, काही नाही. मी मस्त ब्रह्मांडात फिरतीये, अलगद एकदम छान मोकळी, काही कोणी व्यक्ती नाही, काही नाही. एक सोल आहे फक्त की जो कुठलीही इच्छा मनात न धरता निवांत फिरतोय. त्यामुळे काय होतं, ती शून्यत्वाला जेव्हा आपण जायचं असतं, हे फक्त ध्यानातनं शक्य आहे. मग हे शून्यत्वाची अनुभूती घेऊ आणि काय करायचं त्यासाठी, तर शरीर विसरून सोलशी कनेक्ट होऊ. सोलशी कनेक्ट तेव्हाच होऊ शकतो आपण जेव्हा आपण स्वतःला विसरतो, आपलं शरीर विसरतो, जेव्हा आपल्या शारीरिक व्याधी विसरतो, जबाबदारी, टेन्शन विसरतो, तेव्हा आपण आपल्या सोलशी कनेक्ट होतो. आपल्याला जायचं कुठं आहे, तर आपल्या मूळ ठिकाणी जायचं. म्हणून शरीर विसरून सोलशी कनेक्ट होऊ. काय काय मिळतंय म्हणजे या ध्यानामधनं, के करायलाच पाहिजे, गरजेचं आहे. अगदी लहान मोठ्या पोरांनी सुद्धा करायला पाहिजे, वय वर्ष काहीही असू देत, ध्यान गरजेचं आहे. मग काय आहे, कसं आहे, किती सोपं आहे, <coughs> किती साधं आहे की नाही, साधा आणि सरळ. मग आहे की नाही साधा सरळ आणि सोपा प्रकार हा ध्यान. आम्ही घेतो अनुभव छान, तुम्हीही जोडा तुमच्या आयुष्यात हे आनंदाचं पान, <coughs> हे वेगळ्या आनंदाचं पान, जे नक्कीच वाढवेल आयुष्यात तुमचा मान सन्मान. अनुभवा हा मान सन्मान. धन्यवाद. चुकलं असेल तर नक्की माफ कराल.
धन्यवाद सुवर्ण मॅडम, फार छान तुम्ही सांगितलं, सहजतेने बोललात, खूप मस्त. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
अजून कोणाला बोलायचंय का? अंजली मॅडम तुम्हाला करायचंय? अंजली कोळपकर.
सुवर्णा मॅडम खूप सुंदर बोलला. ऐकतच बसावं वाटतंय तुमचं बोलणं. खूप छान बोलला.
धन्यवाद मॅडम.
हम्म.
तुमची प्रेरणा होती. मला
आपण सगळे मॅडमची
सहज.
सगळ्यांचीच प्रे सगळ्यांचीच प्रेरणा आहे, परंतु मला इतकी भीती वाटत होती की मी बोलू शकेन का?
प्रेरणा घेतो.
पहिल्यांदाच बोलणार आहे.
रेकॉर्डिंग बंद करा सुजाता मॅडम, रेकॉर्डिंग बंद करा.
पहिल्यांदाच बोलणार आहे.